नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. राजकुमार गुरुसिद्ध डेंगी, राहणार रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां, आपली जी डाळिंबाची व्हरायटी सर, डाळिंबाची व्हरायटी कोणती हो?
भगवाय.
भगवा. लागण करून किती दिवस झाले?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले काय? पीक किती आहे याचं?
पहिला पीक आहे.
पहिले पीक आहे. पहिलं पीक आणि तुमच्या हातात जे जो ढापा आहे सर, त्याची फळं जर मोजून दाखवा बरं. आतल्या बाजूने सगळे संपूर्ण फळं मोजा ते.
तेरा.
किती? तेरा. आणि आतल्या बाजूला आहेत ती टोटल फळं किती आहेत त्याला?
आतल्या बाजू सतरा फळ आहे. सतरा फळ आहे.
एका ढाप्याला सतरा फळं आहेत, आहे की नाही? आणि जी फळं आहेत ती सगळी कशा आहेत? एकसारखी आहेत.
एकसारखे.
तुम्ही शेती किती वर्ष झालं करताय?
शेती पंधरा वर्ष झालं.
करताय की नाही? त्यात डाळिंब शेती किती वर्ष केली?
दहा वर्ष झालं.
दहा वर्ष. एवढा माल लोड असल्यानंतर पहिल्या वर्षाच्या झाडाला एवढी साईज होती का हो कधी?
हं. नाही होत नाही.
हा, मला ना तुमच्या हातात जे फळ आहे की नाही, अंदाजे वजन किती असेल त्याचं,
हो. साडेचारशे ते पाचशे ग्राम.
आहे की नाही? पहिल्या वर्षीच्या बागेला सर एवढं वजनाचं फळ कधी निघतं का हो?
नाही नाही तीनशे दोनशे तीनशे
हा, अडीचशे दोनशे ग्रॅम लई झालं, आहे की नाही?
लय झालं.
तर एवढी साईज कशी काय झाली, जरा सविस्तर माहिती सांगा सर आम्हाला.
आम्ही सॉईल चार्जरचा S T Vedic R N P H soil charger सगळं वापरलं.
हां, बेसल डोस किती दिले सर?
बेसल दो डोस दोन झालेला आहे.
दोन बेसल डोस झाले. बर,
रेस्टमध्ये एक आणि फळ धरल्यानंतर एक.
धरताना एक. ह्या बे वैदिकचा बेसल डोस दिल्यानंतर फायदा काय जाणवला का हो सर?
हां, काळोखी आहे आणि झाडाला निरोगी आहे.
आणि निरोगी झाड आहेत.
निरोगी झाड.
झाड निरोगी कधी राहतं हो? याचा अभ्यास कधी केला का तुम्ही?
हां,
कधी राहतं?
माती सुधारल्यानंतर
माती सुधारल्यानंतर. माती सुधारण्यासाठी काय केलं आपण?
आम्ही एस टी वैदिक सॉईल चार्जरचा वापर खत वापर.
वापर केला, आहे की नाही? बेसल डोस घातल्यानंतर माती आपली सुधारली, माती सुधारल्यानंतर झाड सुदृढ झालं, आहे की नाही?
सुधार सुधार
आता जर फळ बघायला गेलो सर, आता वन टाइम हार्वेस्टिंगला आलेला आहे, आहे की नाही?
आलेलं आहे.
यात एक तर फळ मागं पुढं झालेलं कुठं आहे का हो?
नाही, हिरो हिरो फळ नाही, पूर्ण क्लिअर आहे.
का बरं नाही? म्हणजे सगळी फळं हे वट एक टाक हार्वेस्टिंगला येते.
एक हां, हार्वेस्टिंग झालं नाही, मागं पुढं होत.
असं कधी असं होत होतं का आधी? किती किती मागं पुढं व्हायचं?
एक महिना आधी येत, एक महिना नंतर नाही.
म्हणजे महिन्याच्या फरकानं दोन तोडे व्हायचे.
दोन दोन
ह्या वेळेला कसं तसं झालेलं दिसते का?
नाही, एक टाइम
अखंड प्लॉटमध्ये आपण फिरून बघायला गेलो तर एकसारखा माल तयार झालेला आहे, आहे की नाही?
एकसारखं नाही.
तर तुम्हाला तुम्ही अगोदर रासायनिक शेती केली होती, रासायनिक शेती आणि वैदिक शेतीमधला बदल काय जाणवतोय?
बदल जास्त आहे.
काय आहे?
काळोखी पण आहे आणि झाडाला पूर्ण निरोगी बनवलेलं आहे.
हां, झाड निरोगी बनते म्हणजे माती बलवान झाली त्याची.
बलवान
आणि एवढं फळ असून सुद्धा झाड कुठं ट्रेसमध्ये गेले का हो?
नाही, पूर्ण हिरवगार आहे.
हा, अगोदर असायचं, तुम्ही ज्या रासायनिक शेती करता त्यावेळेला झाडाची परिस्थिती कशी असायची?
पिवळं पडत आहे, झाडांची फांद्या पिवळं पडत.
फांद्याच पिवळ्या पडायच्या.
फांद्या पिवळ्या.
आधी पानं पिवळी पडायची, नंतर फांद्या पिवळ्या पडायच्या.
हम्म.
ते का पिवळं पडतं त्याचा अभ्यास केला का?
अशक्तपणा येतो, अशक्तपणा येतो,
झाडात अशक्तपणा असायचा. माणूस आजारी कधी पडतो आहे की नाही?
अशक्तपणामुळे. हम्म.
त्यावेळेला काय केलं पाहिजे? डायरेक्ट नुसत्या गोळ्या खाल्ल्या पाहिजे ना मुठभर.
नाही,
हा, काय केलं पाहिजे?
जेवणाच
डॉक्टर सुद्धा काय सांगतो बघा, गोळी देतो नाही असं नाही, परंतु पोटभर जेवा मग गोळी खावा.
हम्म. नंतर ना गोळी, हा गोळी
जर बिन पोट भरून जेवता जर गोळी खाल्ली तर काय होईल?
रिॲक्शन होणार,
रिॲक्शन येणार आणि चक्कर मारून पडणार माणूस, आहे का?
चक्कर पडणार,
पडणार का नाही? तसंच शेतीचं पण आहे. खरं कुठं आहे?
बरोबर.
त्याला काय दिलं पाहिजे हो?
पोषण दिलं
दिलं पाहिजे. या पोषणाचा फायदा तुम्हाला काय झाला का?
झालं.
आता जर माल एवढा लोड आहे सर, एका ढापेला एवढा लोड माल आहे, तरी सुद्धा झाड कसं आहे वर शेंडा चालू आहे, अजून फुलकळी येते ह्याला.
हम्म. हम्म. शेंडा चालू आहे, काळोखी पण आहे. हम्म. अजून फुलकळी आहे. हम्म.
येते का बरं येते फुलकळी अजून?
ताकद असल्यामुळे ताकद
झाडात अजून ताकद आहे, एवढी फळं पेलून सुद्धा झाडात अजून एनर्जी शिल्लक आहे, म्हणजे फुलकळी येते त्यात.
ताकद हां एनर्जी.
आता तुम्ही वैदिकडे कसं काय वळाला असेल अचानक?
आम्हाला यांचं बाग बघून कळालेलं,
बर, ह्यांचं तुम्ही जाऊन बाग बघून आला.
बघून आले.
बर, त्यात काय वेगळं पण जाणवलं तुम्हाला?
पूर्ण काळोखी आहे, झाडं निरोगी आहेत, बिब्या एक सुद्धा नाही.
हां, निरोग आहेत नाही.
नाही.
आता आपल्या प्लॉट हे किती एकराचा प्लॉट आहे सर?
एक एकराचा,
एक एकर आहे. टोटल शेती किती सर आपल्याला?
पाच एकर आहे,
पाच एकर आहे. त्यातलं डाळिंब किती एकर आहे?
तीन एकर आहे
तीन एकर आहे. त्या एकाच एकरावर आपण प्रयोग केला कधी?
प्रयोग केलेला
एक एक वर्ष झालं आहे का नाही?
वर्षात.
ह्यात तुम्हाला रिझल्ट किती दिवसात?
आता त्याला सुरुवातीपासून चालू केलं, त्या लहान झाडाला सुरुवातीपासून चालू चालू केलं.
कधी सुरुवातीपासून चालू केलं, म्हणजे टोटल अजून एक नवीन एकर आपण लावलेले आहे सिंगल खोड पद्धतीची.
हां, सिंगल खोड पद्धती आणि नवीन व्हरायटी ते Sharad king, Sharad king वापरले.
बर बर, ती कुठली व्हरायटी? Sharad king. मग त्याला सुद्धा आपण हे वापरायला चालू केले. बर सर, तुम्ही जुनी रासायनिक शेती केली, तुम्हाला असं वाटलं नाही का हो की वैदिक शेती ही नवीन टेक्नॉलॉजी आहे, वापरल्यानंतर आपला कुठेतरी तोटा होईल असं तुम्हाला भीती वाटली नाही कधी?
हं. आहे. नाही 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 त्या वेस्ट जाऊ नये, वेस्ट होत नाही, म्हणजे खत घातलेलं वेस्ट जात नाही, जात नाही झाडाला.
का बरं? हा, काय वेस्ट होत नाही, जात नाही, सगळं झाडाला लागतंय. बर, असं तुम्ही कुठे अभ्यास केला का?
आणि हां बघितलं, एकाच बघितले यांचं प मालकाचं.
बाहेर जाऊन कुठे प्लॉट बघितले होते का? कुठे बघितले होते? ह्यांचाच प्लॉट बघितला होता जाऊन.
हां,
बर, ते प्लॉट बघितल्यानंतर मला वेगळं पण जाणवलं.
वेगळं पण झालं.
आता ह्या झाडात जर आपण ग्रीनरी बघायला जातोय सर, हिरवंगार आहे नाही, पानं कशी आहेत हिची?
हिरवगार आहे, पानं लांब आहेत, हिरवीगार आहे.
हिरवीगार आहेत अगदी, आहे की नाही?
हां
आता सरासरी जे आपण बागेत जर बघायला गेलो, इतर झाडाची बघायला गेलो झाडं हार्वेस्टिंग झाल्यानंतर पानं कशी असतात हो?
हां पिवळं
पिवळी पडलेली असतात, पिवळी पडते. का बरं पिवळं पडते ती?
अशक्तपणा येऊन
झा पानातलं अन्नद्रव्य सगळे कुठे जाते?
फळाला फळाला.
फळात जाते. त्यामुळे झाड त्या झाडाला एवढी ताकद राहतच नाही की ती अन्न निर्मिती करावी.
हम्म
ती झाड जगा फळं जोपासण्यासाठी झाड काय करतं, स्वतःची पानं सोडून देतं.
हम्म सोडून
तसं असं झालंय का ह्या वर्षी?
पानगळ झालेलं नाही, नाही
अजिबात झालेलं नाही. म्हणजे झाड सुद्धा धष्टपुष्ट आहे अजून. एवढी वैदिक म्हणजे ताकद आहे का हो?
आहे, ताकद आहे, शंभर टक्के ताकद.
हा आहे.
ज्यावेळेला तुम्ही रासायनिक करत होता सर त्यावेळेला तुम्हाला किती फवारण्या मारायला लागायच्या,
चाळीस ते पंचेचाळीस फवारणी करावं लागेल
करावं लागत होत्या ह्या वेळेला?
त्या ह्या वेळेला दहा बारा फवारणी केलेल्या आहेत, दहा ते बारा
किती किती महिन्यात?
सहा महिन्यात.
सहा महिन्यात बारा फवारण्या, म्हणजे महिन्याला
दोनच फवारणी
अमावस्या पौर्णिमा
फवारणी फक्त किडीसाठी,
तेवढंच नियंत्रण केलं, बाकी काहीच नाही.
तेवढंच. बुरशीनाशक एक सुद्धा नाही,
ह्यातला मला किती टक्के तोडून टाकावा लागला तुम्हाला?
एक सुद्धा नाही, बिब्या नाही, काही नाही, नाही.
हा नाही का बरं?
निरोगी आहे झाड, निरोगी आहे पूर्ण.
जे आपण हे किती तारखेला मारलेलं इथरेला सर?
इतर सव्वीस जानेवारी
सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारी थंडीत इथरेला मारलं. सेटिंग एवढं झालं की थंडीत सर एवढं सेटिंग होणं शक्य होतं का हो?
नाही, पानगळ पण पूर्ण झालेलं नाही, पन्नास टक्के पानगळ झाले, पन्नास टक्के.
हा नाही. बर, तरी सुद्धा सेटिंग भरपूर झालेलं आहे.
हां, आणि नरकळी एक सुद्धा आलेलं नाही, डायरेक्ट माझीकडे.
सगळी डायरेक्ट आली ती माझीकडे आली. बर, किती दिवसात सेटिंग झालं सर?
एक महिन्याच्या आत सेटिंग झालं, सव्वीस दिवसात सेटिंग झालं, सव्वीस फेब्रुवारीला.
किती? सव्वीस दिवसात?
हां, सव्वीस जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारीला सेटिंग झालं पूर्ण.
बर, सेटिंग झालं पूर्ण. हे जर व्हिडिओ कोणता बघितला तर त्यांना वाटलं की हे अतिशयोक्ती म्हणजे खोटं बोलताय तुम्ही.
नाही नाही नाही,
हा खरं आहे खोटं माझ्यांना?
बरोबर.
बस सरासरी जर आपण बघायला गेलो तर डाळिंबा सेटिंगला किती दिवस लागतात?
अं, तसं दोन महिने लागतात.
दोन महिने लागतात. जर झाडा स्टोरेज असेल तरच ते शक्य होऊ शकते. आपण डोस कधी घातला होता सर? रेस्ट पिरियडला.
रेस्ट
रेस्ट पिरियडला डोस घातल्याचा फायदा हा समोर बघायला मिळतो आपल्याला, आहे की नाही?
एक महिन्यात सेटिंग झालं.
आणि हार्वेस्टिंग पण कसं येते सर? वन टाइम येते.
ते एकच आहे.
आता व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय? आता आपल्या प्लॉट बघायला येणार आहेत नाही व्यापारी, त्यांची प्रतिक्रिया काय?
आता घेतलेला आहे प्लॉट, दिलेला आहे, तीन लाखाला दिला फक्त प्लॉट.
दिलेला आहे. कितीला दिला सर? उक्ता प्लॉट दिलेला आहे. खर्च किती आला हो सर?
पन्नास हजार पर्यंत आहे, पन्नास हजार.
किती? पन्नास हजार रुपये खर्च करून तीन लाख रुपये उत्पादन आहे पहिल्या पिकाला.
पहिल्या पिकात.
हां,
पहिल्या पिकात एक
झाडात व्हेरिएशन आहे, झाड एकसारखी नाहीत, कारण की आपण पहिल्यापासून व्यवस्थापन केलेलं
नाही, खताचं डोस तेवढंच दिलेला आहे.
दिलेलं आहे. आणि ड्रिप ऍप्लिकेशन मधून काय वापरलं सर?
ड्रीप ॲप्लिकेशनमधून सॉईल आणि साईज
हां, आणि क्वालिटी क्वालिटी तुम्ही कशा कशा पद्धतीने दिलं ते क्वालिटी चार्ज?
क्वालिटी ते Soil charger भिजवून घातलेलं, भिजत घातलं,
भिजत घातलं. कशी कशी प्रोसेस केली जरा सांगा सर सविस्तर आम्हाला.
चार दिवस भिजवून ड्रेंच केलेलं आहे, ड्रेंच
ड्रिंचिंग केलं हाताने, ड्रिंचिंग ते क्वालिटी चार्जरचा वैदिकमध्ये
सगळं ते शेलाची ट्रीटमेंट पण केलेलं आहे पूर्ण.
पूर्ण केलेलं आहे. त्याचा फायदा काय झाला का हो?
साईजमध्ये फरक झाला, फरक झाला, दहा दिवसात फरक झाला लगेच.
फरक झाला. किती दिवसात बदल जाणवतोय? लगेच दहा दिवसात. सर अगोदर तुम्ही ज्यावेळेला रासायनिक शेती करत होता त्याला एवढा झटपट रिझल्ट कधी दिसायचा का हो?
नाही नाही येत एवढं साईज नाही,
हा, एवढी साईज येत नव्हती. आणि एवढा लहान झाडाला तर एवढी शक्य येणं शक्यच नाही, है की नाही?
हां, पूर्ण झाडं विकनेस पण येत.
बरं, तुम्ही एस टी वैदिककडे वळाला कसं सर?
तर साहेबांचं प्लॉट बघून
बघून वळाला आहे की नाही? तुम्ही युट्यूबला किती व्हिडिओ बघितले हो सर?
एक पंचवीस तीस व्हिडिओ बघितला बघितलं
बघितले. त्या ते जे व्हिडिओ आहेत तसंच आपला प्लॉट झालाय का हो?
आज झालेला आहे.
हां, बरेच शेतकरी म्हणतात की युट्यूबला येणारे व्हिडिओ जे आहेत ते सगळे फेक असतात.
नाही,
हां, त्याबद्दल तुमचं मत काय?
बरोबर आहे, क्लिअर आहे रिझल्ट.
रिझल्ट चांगला आहे. बरं, तुम्ही आपल्या भागात जे आता डाळिंब शेती आपल्या किती एकर आहे जत तालुक्यात
जत तालुक्यात जास्त आहे,
आहे की नाही? जवळजवळ साठ ते सत्तर टक्के माळ्यांना.
सत्तर टक्के.
अं, मला वाटतं स- ज्याची शेती आहे त्याची काय ना अडीचशे तीनशे झाड आहेतच.
हां, प्रत्येक घरटी घरटी डाळिंब आहे.
हां, बरोबर. हां, डाळिंब.
सगळ्यांची डाळिंब शेती सक्सेस आहे का हो?
नाही,
नाही नाही,
का बरं?
नव्वद टक्के फेल आहे,
नव्वद
टक्के फेल आहे.
टक्के फेल आहे.
फेल आहेत आणि जी दहा टक्के
हां, नव्वद टक्के वापरलेलं आहे ते केमिकल,
ज्यांनी असे नव्वद टक्के ज्यांनी केमिकल वापरलं फेल गेले आणि ज्यांनी दहा टक्के वैदिक वापरलं त्यांचं
त्यांचं सगळं फेल आहे, फेल गेलं. ते दहा टक्के प्लॉटच चांगला आहे.
चांगले आहेत. आता आपण महादेव मुचंडे सरांचा बघितला व्हिडिओ. सर किती पैसे झाले हो?
हो, त्यांचं जवळजवळ अठ्ठावीस लाख रुपये झाला.
आहे की नाही?
सत्तावीस अठ्ठावीस लाख रुपये.
व्यापाऱ्यांनी दिलेले पंचवीस लाख, नंतर दिले वाढवून एक लाख आणि अगोदर नंतर आणि माल विकला त्यांनी,
हो, एक लाख. मग नंतर आणि एक अं, दीड लाखाच काय तर माल विकला त्यानं.
आहे की नाही? म्हणजे अडीच ते तीन एकरात त्यांनी अठ्ठावीस लाख रुपये केले.
केलं
अशा शेतकऱ्यांचा आदर्श घेण्यासारखे व्हिडिओ आहेत.
व्हिडिओ बघितलं बघितलं,
तुम्ही बघितला का सर त्यांचा प्लॉट? बघितला का नाही? तो प्लॉट बघून तुम्हाला काय वाटलं सर?
चांगलं वाटलं.
आहे की नाही? त्यांचं बघूनच आपण वापरायला चालू केलं, आहे की नाही?
हो, वापरायला चालेल
म्हणजे जत तालुक्यात एक आदर्श घेण्यासारखे प्लॉट आहेत, आहे की नाही?
प्लॉट.
तर तुम्ही आपल्या भागात जे काही डाळिंब शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
ते सिटी वैदिक वापरा म्हणून सांगेल.
हा, जे आपला जो फायदा झाला ते इतर शेतकऱ्यांचा पण झाला पाहिजे, आहे का?
हां, तर शेतकरी आता वापरून बघितलेलं आहे.
हां, तुम्ही आता एवढी वर्ष रासायनिक शेती केली, वैदिकवर तुम्हाला भीती वाटली नाही का हो सर?
नाही, एकदम बंद केलेलं आहे
हा, एकदमच बंद केली.
केमिकल, एकदम बंद केलेलं आहे.
बिगर केमिकलची डाळिंब शेती होऊ शकते का?
होऊ शकते.
होऊ शकते.
होय.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाच मिळालं सर?
आप्पासाहेब बिराजदार.
सर नमस्ते, तुमचं नाव पत्ता सांगा सर.
नमस्कार. अप्पासो बिराजदार, गाव वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली.
हम्म हम्म हां,
मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सतरा सतरा चौदा.
ओके सर. आपण हे जे झाड लावलेलं आहे, हे झाड लावून किती दिवस झाले हो?
चार महिने झाले.
चार महिने झाले आहे की नाही? कुठली व्हरायटी?
शरद केंद्र.
शरद किंग. आता ह्याचं खोड बघतोय सर, सिंगल खोड पद्धत आपण केलेली आहे की नाही?
प्रवीण माने यांचा
सिंगल खोड पद्धत केली आणि वर असं काठी बांधून असं वर घेतलेलं आहे. ज जसं द्राक्ष बागेचा आपण मांडव करतो तसा मांडव केला आहे की नाही?
केलेलं.
असं अंतर किती आहे सर?
तेरा बाय नऊ.
तेरा बाय नऊ. आता सगळ्याच पाठीमाग जरा झूम करतोय सर मी, सगळ्याची एक खोड पद्धत केलेली आहे की नाही?
एक खोड पद्धत.
ह्याला आपण काय काय वापरलं सर?
Soil charger S T Vedic वैदिक सगळं लागा लागवडीपासून
वैदिक सगळं वापरलं. कधी वापरलं? म्हणजे लागणी लागवडीपासून एस टी वैदिकच वापरले.
एस टी वैदिक.
आता हे जर झाड बघायला गेलं, ह्याची उंची किती असेल हो?
साडेतीन फूट चार फूटपर्यंत.
चार फुटापर्यंत आहे का नाही? किती महिन्यात?
चार महिने.
चार महिन्यात. आणि ह्याचा जर घेरा बघायला गेलो, घेरा किती असेल ह्याचा?
दोन बाय दोन पर्यंत.
दोन बाय दोनचा घेरा आलेला आहे, है का नाही? चार महिन्यात एवढी डाळिंबाची वाढ कधी होती का हो?
नाही नाही
हा, नाही होत. तुम्ही दहा वर्षाला डाळिंब शेती करताय, असं विस्तार झालेला कधी बघितलं होतं का?
नाही पाहिजे.
हा, कसं काय बरं एवढा विस्तार झालाय,
सॉईल चार्जरमुळं वा वाढलेला आहे जास्त.
वाढ चांगली झालेली आहे. ह्याला शेणखत वर काय वापरलंय का?
एक पंधरा वीस किलोपर्यंत वापर वापरलेला आहे अगोदर.
आधी हे बेडमध्ये आपण मल्चिंग वर लावलेलं आहे का नाही?
हां, मल्चिंग
सुरुवातीला खाली बेस शेणखत घातला आणि त्याच्यावरती आपला वैदिकचा बेसोल्डच घातला आणि मग झाड लावलेलं आहे.
बेसळ झाला.
हे जर काळोखी बघायला गेलं, ह्यात वेगळं पण तुम्हाला काय जाणवते हो?
काळं फुल आहे आणि थ्रिप्स नाही, एक सुद्धा स्प्रे केलेला नाही, एकही स्प्रे केलेला नाही, नाही
हा हा चार महिन्यात नाही, कसं काय बरं?
काही रोग नाही,
रोगच नाही, त्यामुळे फवारणी मारायची गरज नाही.
नाही.
ड्रिप ऍप्लिकेशन मध्ये काय काय देता?
सॉईल चार्जर आणि
सॉइल चार्जर कंटिन्यू.
डेसिस डेसिसमध्ये
बर,
डिसीज फायटर आणि सॉइल चार्जर.
डेसिस फायटर जमीन
जमिनीतून डिसीज फायटर जमिनीतून दिलेला फायदा काय झाला हो?
खोडकूच झालेलं नाही.
नाही. बर, म्हणजे ह्यातनं आपल्याला काय शिकायला पाहिजे, खोडकूज आणि मर थांबवायची असेल तर डिसीज फायटर सॉइल चार्जर सोबत दिलं पाहिजे, है की नाही?
डेसिस दिला पाहिजे. हां,
आता हे जर झाड बघतोय आपण, ही प्लॉट बघतोय, पूर्ण एकसारखा प्लॉट आहे का नाही?
एकसारखा नाही.
व्हेरिएशन कुठे दिसते का हो? किती झाड आहे ती?
दोनशे पंच्याहत्तर.
दोनशे पंचवीस. ह्यातलं रोप मेली किती हो?
एक सुद्धा मेलेलं नाही.
एक सुद्धा रोप मेलेलं नाही. म्हणजे नवीन डाळिंब शेतकऱ्यांना जर लागण करायची असेल तर पहिल्यापासून वैदिक शेती करायला पाहिजे आणि त्यात जर डिसीज फायटर आणि सॉइल चार्जर ड्रिंचिंगला दिलं तर फायदा होणार नाही.
करायला करा. खोडकूज होणार नाही, मुळकूज होणार गॅरंटी.
एवढी गॅरंटी आहे तुम्हाला? डिसीज फायटर कशावर काम करतं माहिती आहे का सर?
रोगावरती, बुरशीवरती, बुरशीवर
म्हणजे बुरशीवरती काम, म्हणजे बुरशीजन्य रोग, जीवाणूजन्य रोग आणि व्हायरसजन्य रोगावर काम करते.
हां,
ते आपण फवारणी तर दिलंच नाही, जमिनीतून दिलं, त्यामुळे झाड काय झालं
नाही. ह्युमिक ॲसिड वगैरे असं कुठलंही वापरलेलं नाही.
नाही. सॉइल चार्ज दिल्यामुळे त्यात सगळे घटक आहेत, है की नाही?
घटक आहे.
त्यामुळे ती मुळी पण चालू झाली आणि डिसीज फायटरमुळे मर अजिबात झालेलं नाही आणि एकसारखी वाढ झालेली आहे.
देशी मर झालेलं, वाढ झाली.
Okay, thank you, best of luck sir.